हॅलो, हाय, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज मी सकाळीच शेतामध्ये आले आणि कोणकोणती कामे केली ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. लसूण लावलेला आहे, त्या लसणासाठी अशी राख तयार केली होती. आज पण मी अशी गौऱ्यांची राख तयार करून ठेवलेली आहे, कारण नंतर लावलेल्या लसणाला ती राख टाकायची. काय केलं, प्रथम सर्व लसणाला अशी राख टाकून घेतली. ही पहा राख टाकलेली, आणि नंतर सरांनी त्याला पाणी दिलेले. बघा लसूण किती छान आलाय ना, हिरवागार मस्तपैकी. हे पहा, लसणाने म्हणतात खूप छान असा लसणाला राख टाकल्यानंतर छान लसूण येतो. आणि मिरच्या बघा खूप छान आलेल्या आहेत. आता मिरच्यांना पण सकाळी शेणखत टाकलेलं आहे. सरांनी काय केलं, आज लिंबोणीला पाणी दिलेले. बघा, नंतर मी काय केलं, गावरान कांदा खाण्यासाठी वाफे तयार केले. आता मी तुम्हाला वाफे दाखवते बघा. हे पहा, वाफे तयार केलेत. असे छान 2-3 वाफे तयार करून घेतलेत, कारण आपल्याला कुठल्याही प्रकारे रासायनिक खत न टाकता घरी खाण्यासाठी कांदे लावायचे. आता सध्या लाईट गेलेली आहे, त्यामुळं कांदे काही सध्या लावता आले नाही. पण मी काय केलं, सरांनी इथं वांग्याला पाणी दिलं ना, तर हा वाफा ओला झाला होता, त्यामुळं मी या वाफ्यामध्ये कांदा लावून घेतलेला आहे. आला का मला कांदा लावता?
ह्याच्यामध्ये अगोदर गवार होती, ती खराब झाली आणि इथं टाकलेली बघा. त्याला थोड्याफार शेंगा होत्या, त्या तोडून घेतल्या. वांगे तोडले. आणि मागच्या वेळेस मी म्हटलं होतं की नाही, खूप शेवग्याला शेंगा आलेल्या आहेत, सर काही काढत नाहीत, पण आज मी स्वतःच शेवग्याच्या शेंगा काढलेल्या आहेत बघा. तुम्हाला दाखवते मी. हे कांद्याचं रोप हे करून घेतलेलं आहे. एवढ्या शेंगा मी आज काढल्यात. आणि रोपाची खूप छान कांद्याची पात होती, ती पण घेतली. कांद्याची पात खायला खूप छान लागते. आता मी काय करणार आहे, लाईट तर नाही, मग आता काय करते, कोरड्यातच कांदा लावायला सुरुवात करते. बघा आता मी कांदा लावते आणि सर कसे मस्तपैकी सावलीमध्ये मोबाईल पाहत बसलेत. 2 तास झाले लाईट गेली. मी 3 वाफे कांद्याचे लावले, पण तरीही काही लाईट आली नाही. आता काय करायचं, लाईटचं टायमिंग आहे 6 ते 2. आता लाईटची वेळ होऊन गेलेली आहे, त्यामुळं पाणी आता कांद्याला पाणी आता.
मोबाईल.
तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. तर ओके, बाय.